शंभर दिवस झाले, पुढच्या शंभर दिवसासाठी काही धोरण निश्चित केले का? तसं काही नियोजन केलं आहे का?
मी सांगितलं ना, आत्ता जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता तो सगळ्यांना पहिल्यांदाच मिळालेला होता. त्याच्यावर काही डिपार्टमेंटनी तो तितक्या गंभीरतेने घेतला नाही. आता त्यांना लक्षात आलेलं आहे की राज्याच्या प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, सगळ्या मंत्रिमंडळाला हे करून पाहिजे. आणि सचिवांच्या पण लक्षात आलेले आहे, मग प्रधान सचिव असतील, अमुसा असतील, अतिरिक्त अपर मुख्य सचिव, नंतर तुमचे सचिव असतील, सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं उलट आता सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि ज्यांना कमी मार्क्स मिळालेले ते जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करतील.
एक
दादा, पहलगाम.
यामध्ये पुणे यामध्ये पुणे विभाग सगळ्यात मागे असला.
रुपये पीक विमाचा जो विषय आहे त्या संदर्भात भ्रष्टाचाराची चौकशी सुरू झालेली आहे. एक रुपये पीक विमा परतफेड करा अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची आहे.
काय झालं पत्रकार मित्रांनो, मी त्यावेळेस बोलता बोलता हे कोणी केलं, ज्यांनी गायरानाच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी देवस्थानच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी दुसऱ्याच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या. आता काही जण महाठग विक्री करताना पण सातबारा काढतात, कोणाचा सातबारा दाखवतात आणि विक्री करतात, किंवा एकच सातबारा दोन दोन तीन तीन चार चार लोकांना विकतात, असले प्रसंग होतात. म्हणून मी ह्या वर्गाला काहींनी आम्हाला चुना लावला म्हणलं तर काय लाईक लगेच बाकीच्यांनी चुना लावला चुना. अरे मी शेतकरीच आहे बाळांनो, त्याच्यावर शेतकऱ्यांना मी कसं असं म्हणेल? शेतकऱ्यांच्याबद्दल, बळीराजाच्याबद्दल आम्हाला अभिमानच आहे. त्यांच्याकरता ए आयचा कार्यक्रम आम्ही खताची त्याच्यामध्ये बचत, पाण्याची बचत, पिकाचं उत्पादन वाढणं वगैरे वगैरे आम्ही ते सगळं आणतोय त्यांच्याकरता. आणि म्हणून आता त्याच्यात आम्ही काही बदल केला आहे. शेवटी कसं असतं, चांगल्या भावनेने राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत असतं आणि कार्यक्रम राबवत असतं, धोरण राबवत असतं. पण यदा कदाचित ते धोरण राबवत असताना काही महाठगांनी किंवा काही बनेल लोकांनी त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पळवाट काढली आणि त्यात करोडो रुपयाचं आपलं नुकसान झालं, तर हा जनतेचा पैसा आहे, हे उधळपट्टी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून आम्ही त्याच्यातनं दुसरा काही मार्ग काढला आहे. शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा देणारच आहोत, परंतु वेगळी स्कीम आणलेली आहे, ती आम्ही परवा कॅबिनेटला मान्य केली.
देशात दादा आता झालेला आहे, मात्र यावरून आता श्रेयवाद रंगल्याचं पाहायला मिळतं. विरोधक दावा करतायत की आम्ही दबाव आणला म्हणून कुठेतरी हा निर्णय झाला.
हे का तुम्हाला माहिती आहे पत्रकार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधक दबाव आणू शकतात, दोनशे अडतीसच्या विरोधात पन्नास विरोधक दबाव आणू शकतात, नाही, विषय संपला.
सर.
दुसरं केंद्र सरकार, केंद्र सरकारमध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेब, त्यांच्याबरोबर नितीश कुमारजी, चंद्राबाबू नायडू, एकनाथराव शिंदे साहेब, चिराग पासवानजी, असे एन डी एचे आम्ही सगळे घटक, आमची संख्या कमी असल्यामुळे मी नाव घेतलं नाही, यांची संख्या जरा जास्त आहे म्हणून ह्या प्रमुखांची नावं मी घेतली आणि या सगळ्यांनी मिळून आज सरकारला पाठिंबा दिला आहे. आम्हीच राष्ट्रपतींना भेटायला गेलो होतो, राष्ट्रपतींनी पंतप्रधानांना बोलून शपथ दिली, कारभार चाललेला आहे. तुम्हाला असं वाटतं का देशाचे पंतप्रधान असं कुणाच्या दबावाला हे करतील? उलट अभिजात भाषेचा दर्जा इतके दिवस इतके राज्य केंद्रातली सरकार आली, महाराष्ट्राच्या मराठी भाषेला कधी कधी अभिजात अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही मिळाला. तो पंतप्रधानांनी दिला, आपण कौतुक केलं, अभिनंदन केलं. जनगणना, मी पण आज पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय. पत्रकार मित्रांनो, ज्यावेळेस आम्हाला वेगवेगळे घटक भेटायला येतात येतात त्यावेळेस ते सांगतात आमची संख्या एवढी आहे, आमची संख्या एवढी आहे, आम्हाला हा अधिकार मिळाला पाहिजे, हा आमचा हक्क आहे, एवढी तरतूद आमच्याकरता झाली पाहिजे. हे आता मोठ्या प्रमाणावर लोक जागृत झालेले आहेत, सुशिक्षित झालेले आहेत, विचार करायला लागलेले आहेत आणि पूर्वीचा काळ आणि आताचा काळ जमीन आसमानचा फरक पडला. त्याच्यामुळे एकदा जात जातवार जनगणना झालीच पाहिजे. नक्की कळेल की एस टी किती आहेत, एस सी किती आहेत, ओ बी सी किती आहेत, सर्वसाधारण किती आहेत, अल्पसंख्याक किती आहेत. अशा पद्धतीनं कळल्यानंतर आपल्याला पण अर्थसंकल्प ज्यावेळेस सरकार सादर करतं त्यावेळेस पण कुठल्या घटकावर अन्याय होऊ नये ही एक चांगली भावना आहे आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतला. आम्ही ट्विटवर स्वागत केलं, आम्ही ट्विट केलं, आम्ही प्रेस नोट काढली. मी आता देतो पंतप्रधानांचं त्याबद्दल अभिनंदन करतो. श्रेयवादाचा प्रश्न येतच नाही, नाहीतर काँग्रेसचे इतके वर्ष सरकार होतं त्यावेळेस का नाही केलं? आता ते काढून उपयोग आहे, नाही केलं त्यांनी, म्हणून जनतेने त्यांना बाजूला केले. आणि यांच्याकडनं अपेक्षा आहेत त्याच्यावर लोक ते करतात. आता मागं फेक नरेटिव्ह सेट केला लोकसभेला, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण काढणार, आरक्षण काढणार, त्याचा फटका बसला ना बाबा आम्हाला. आमचे फक्त सतरा आले, त्यांचे एकतीस आले, जबरदस्त किंमत आम्ही मोजली. पुन्हा आम्ही न खचून न जाता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि सगळी आमची टीम आम्ही कामाला लागलो आणि एकदम लाडक्या बहिणींची योजना आणली, तीन पाच साडेसात हॉस्पिटलला वीज माफीची योजना आणली, अशा अनेक ज्या गरजेच्या योजना होत्या त्या आणल्या, लोकांना विश्वास दिला. आम्ही संविधान बदलणार नाही, बघा कुणी संविधान बदलतं का, संविधानाचा उलट आदर केला, संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली, वेगवेगळे असे कार्यक्रम आम्ही घेतले, पंतप्रधानांनी घेतले.
आणि आरक्षणाचा तर काही काढण्याचा संबंधच येत नाही. जो गरीब वर्ग आहे, जो मागास वर्ग आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. जोपर्यंत ते इतरांच्या बरोबरीनं येत नाही तोपर्यंत आरक्षण देणं, नाहीतरी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण किती काळापुरतं द्यावं हे पहिलं सांगितलेलं होतं, पण त्या काळापर्यंत त्यांना जे त्यावेळेस वाटत होतं ते साध्य झालं नाही आणि म्हणून राज्यकर्त्यांनी ते पुढं कंटिन्यू चालू ठेवलेलं आहे.
लाडक्या बहिणीचे पैसे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.